स्वागत आहे तुमचे आपले आरोग्य भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज दुसरी रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, आरोग्य विभाग गट क आणि गट ड संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी आरोग्य विभाग संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दुसरी रिस्पॉन्स शीट जाहीर केलेल्या विभागांचे गुणवत्ता यादी, निवड यादी, प्रसिद्ध याद्या जाहीर करावे, आचारसंहितेपूर्वी सर्वांना नियुक्त्या द्याव्यात. तर बघा मित्रांनो, काय माहिती आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे माहिती आता व्हिडिओला. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, आरोग्य विभागाची जाचक अट रद्द करा, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी काय माहिती दिलेली आहे. आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एकीकडे आरोग्य विभाग ऑक्सिजनवर असताना सुद्धा नियुक्त्या लावण्यात एवढी दिरंगाई का? आर्थिक परिस्थिती जेमतेम असतानाही कर्मचारी कर्जबाजारी होऊनही परीक्षेचे अमाप फीस बघा मित्रांनो भरण्याचे ऐपत नसताना अनेक विद्यार्थी, गरीब विद्यार्थी हजार हजार रुपये एवढे चलन भरत आहे. बघा, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना, आयुक्त व मुख्य सचिव यांना अनेक विद्यार्थी पत्र पाठवूनही त्यांचा पत्रांचा विचार केला जात नसल्याची खंत युवा रोजगार प्राधिकरण पदनी आहे. गुणवत्ता यादी व निवड बरेच दिवस होऊनही प्रसिद्ध करण्यात आलेली नसल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. तर बघा, आरोग्य विभागाद्वारे गट क आणि गट ड ही भरतीसाठी उमेदवारांचा निकाल प्रकाशित केला आहे. आरोग्य विभागाची सेवा आयुक्तालय गट क व गट ड संदर्भातील ऑनलाईन परीक्षेचे राज्यातील 29 जिल्ह्यातील 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक परीक्षा झालेली होती. बघा, आलेली होती, त्याच्यात TCS या कंपनीने ही परीक्षा राबवली होती. ठीक आहे, तर ऑनलाईन परीक्षेतील पदनी आहे निकालांचे गुणांचा अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आले होते. तर सार्वजनिक आरोग्य विभागातील रिक्त पदांमुळे राज्यातील ग्रामीण भागात सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचे 3-13 वाजले आहेत. बघा, सर्वच विभागातील सरळ सेवा पदभरती अनेक पदे असल्याने सर्व रुग्णांना अपेक्षित असलेली आरोग्य सेवा देखील महागड्या चाचण्या कराव्या लागत आहेत, तर खाजगी रुग्णालयात कराव्या लागत आहेत. तर अनेक रुग्णालयात औषधांचा तुटवडा जाणवतो आहे आणि राज्यात ग्रामीण भागात जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकाऱ्यांपासून फार्मासिस्ट, टेक्निशियन, वेगवेगळ्या चाचण्या देखील तयारीसाठी आवश्यक असलेले लॅबचे कर्मचारी अपुरे आहेत. तर अनेक प्राथमिक आरोग्य रुग्णालयात भरपूर जे मनुष्यबळाचा कमतरता इथं आपल्याला दिसून येतो आहे, मनुष्यबळाची कमतरता दिसत आहे. बघा, रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलेल्या भाग पाडतात केवळ एका वैद्यकीय अधिकाऱ्याच्या वाढत्या रुग्णसेवा ताण पडतो. आचारसंहितेपूर्वी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून कागदपत्र पडताळणी करावे आणि लवकरात लवकर रुजू करून द्यावे अशी विनंती युवा रोजगार अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी आरोग्य विभागाला केलेली आहे. तर बघा मित्रांनो, तर आरोग्य विभागाची लवकरात लवकर तुमची अपडेट लागणार आहे गट क आणि गट ड तर नवीन अपडेट आणि नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती मी तुम्हाला देत असतो. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.